आमदार राजू भैया नवघरे यांच्या वतीनं देण्यात आला शेकडो शिक्षकांना गुरु गौरव पुरस्कार. वसमत विधानसभेचे कार्यकुशल आमदार राजू भैया उर्फ चंद्रकांत रमाकांत नवघरे यांच्यातर्फे शुक्रवारी विधानसभा कार्यक्षेत्रातील शेकडो शिक्षकांचा गुरु गौरव पुरस्कार 2024 आदी देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त केंद्र प्रमुख UT Pawar तर प्रमुख पाहुणे म्हणून मराठवाडा साहित्य संमेलनाचे विद्यमान अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम, प्राथमिकचे शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटक्के, माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रशांत डिग्रसकर, वसमतचे गट शिक्षणाधिकारी.
आज का आमदार राजू भाई नवघरे भी आदर उन्होंने जो है जितने भी हमारे विधानसभा के शिक्षक हैं, उनका जो है सम्मान किया और जिनको जो कभी देखा नहीं जाता था उनके काम को, उनको जो है एक सम्मान किए गए, सम्मान किया है। मैं ये सोच।